स्मृती दिन ज्यांचा आहे असे व्ही के क्षिरसागर गुरुजी यांच्याबद्दल एन आर वानखेडे साहेब असे दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा फुले, शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन. तसेच आपले मार्गदर्शक आदरणीय दिवंगत व्ही के क्षीरसागर सर यांना सुद्धा विनम्र अभिवादन. बंधुजनो, आपण आज या ठिकाणी पंचशील विहाराच्या वतीनं दिवंगत आदरणीय व्ही के क्षीरसागर सर यांना यांचा चौदावा स्मृती दिन साजरा करीत आहोत. आजच्या या स्मृतिदिनानिमित्त आपण हा एक या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मित्रांनो, आज चौदा वर्ष झाले क्षीरसागर सरांचा एकोणतीस मार्च वीस दोन हजार दहाला त्यांचा त्यांचं निधन झालं आणि तेव्हापासून तो आतापर्यंत साधारणतः चौदा वर्ष झाली आपण ह्या त्यांच्या पाश्चात ह्या विहाराचं या ठिकाणी आपण काम करतो आहोत. मित्रांनो, मला या ठिकाणी प्रकटतेने सांगावं वाटतं की गुरुजीची म्हणजे गुरुजी सध्या आपल्याबरोबर आहे असं आम्हाला प्रकटतेनं या ठिकाणी जाणवतं. आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला काही अडचण भासते तर मी बाईशी बोललो की सर साधारणतः पंधरा दिवसातून एक दोन महिन्यातून ते माझ्या स्वप्नामध्ये येत असतात आणि पदोपदी आम्हाला ते मार्गदर्शन करीत असतात. आणि असं असं झाल्यानंतर आम्हाला जे काही आणखी काम करण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं. दुसरी वस्तू सांगायची झाल्यास पहिल्यासारखे जशी आपली टीम होती पंचशील विहाराची, म्हणजे आमचे जे काही सर्व लोक होते त्यासारखी आता परिस्थिती राहिली नाही. कारण आता आपण पाहतो ह्या ठिकाणी आज चौदा स्मृती दिन आपण या ठिकाणी साजरा करतो, तर अपेक्षा अशी अशी होती की या स्थानिक लोकांनी जे क्षीरसागर सरांच्या माध्यमातून घडले त्यांनी हे जे उपक्रम आहे हे उपक्रम पुढे न्यायला पाहिजे आणि ही जे ज्या सुखसोयी आपल्याला ज्या मिळाल्या याचा पुरेपूर भविष्यामध्ये लोकांनी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे आणि कशा प्रकारे आपण याचा चांगल्या प्रकारे उपयोग कसा करता येईल याची सुद्धा त्यांनी संबंधितांना त्याचं मार्गदर्शन करायला आता जवळपास आमच्यासारखे जे काही लोक आहेत, आम्ही तर आता जवळपास दूर झालो दूर झालो म्हणजे आता पहिल्यासारखी आमची परिस्थिती राहिली नाही. शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा किंवा आर्थिक म्हणा, ह्या सर्व वेगवेगळ्या अडचणी आमच्या समोर आहेत आणि घरच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पण असल्यामुळं इथं जास्त वेळ आम्ही देऊ शकत नाही. परंतु ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा आपल्याला थांबवता येणार नाही. ह्या जो प्रवाह आहे हा प्रवाह ज्याप्रमाणे सुरू सुरू झाला, साधारणतः या प्रवाहाला तो पन्नास ते पंचावन्न वर्ष होत आहे. हा प्रवाह कोणत्या प्रकारे खंडित न होऊ देता हा प्रवाह सारखा सतत सुरू सुरू राहिला पाहिजे. आणि त्या सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक किंवा क्रीडात्मक ह्या ज्या सुरुवातीला ज्या आपण ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या ॲक्टिव्हिटीज आपण भविष्यामध्ये सुरू ठेवायला पाहिजे, जेणेकरून नवीन पिढी तयार होईल आणि नवीन पिढीच्या जी नवीन पिढी तयार होईल ती आणखी पुढे येणारी जी पिढी आहे ती सुद्धा ती नवीन पिढी तयार करते. अशा ह्या उपक्रम हा जो प्रवाह आहे हा आपण स्थानिक लोकांनी तो जिवंत ठेवायचा सुद्धा त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. केवळ वंदनेपुरतं किंवा सामाजिक जे काही काम असतं त्यापुरतं मर्यादित न राहता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी चालवल्या पाहिजे. उदाहरणार्थ ग्रंथालय म्हणा, आता ग्रंथालय सुरू झालेलं आहे, नगरपालिका या ठिकाणी दररोज दहा पेपर आपल्या टाकत आहे, तसेच व्यायामशाळा आहे आणि जे मागं लेझिम म्हणा किंवा लाठीकाठी वगैरे ह्या ज्या काही अगोदरच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, दर वेळेस वंदना किंवा ह्या ज्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडात्मक ह्या सर्व ॲक्टिव्हिटीज पुन्हा प्रखरतेनं आपण या ठिकाणी चालू करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. तर आणखी कारण कसं आहे की सरांच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत ह्या थांबणं शक्य नाही. कारण कसं आहे की ही जी वास्तू या ठिकाणी उभी झालेली आहे ही वास्तू चिरकाल टिकणारी आहे आणि हिचा भरपूर लोकांनी फायदा घ्यायला पाहिजे. इथं अभ्यासिका सुद्धा सुरू करायला पाहिजे. इथं आपण मागे मी बोललो होतो की इथं आपल्याला ॲट अ टाईम साधारणतः शंभर पुस्तकं आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्याजवळ तशी सगळी व्यवस्था आहे, इथं बस स्टँडसुद्धा व्यवस्था आहे, लाईट आहे, फॅन आहे आणि जागासुद्धा चांगल्या प्रकारे, वातावरणसुद्धा चांगलं फ्रेश आहे. तर असे वेगवेगळे उप उपक्रमसुद्धा या ठिकाणी चालवता आले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपल्याजवळ आता सध्या आर्थिक पाठबळ नाही आहे. तर आर्थिक पाठबळ असे आपण जर माणसामध्ये गेलो किंवा लोकांमध्ये गेलो तर आपल्याला साधारणतः एका वर्षाला एक ते दीड लाख रुपये आपल्याला सध्या मिळू शकतात, परंतु आपण त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नाही, आपल्याजवळ टीम नाही आहे.
कारण आपल्याला ही जी नवीन मुलं आहेत यांनी तशी टीम तयार करायला पाहिजे, कलेक्शन करायला पाहिजे आणि त्या काही वास्तू या विहारातील जे काही थांबलेले काम आहे ते पुढं सुरू करायला पाहिजे. कारण त्या विहाराच्या माध्यमातून जी मुलं तयार झाली ते मुलं ह्या विहाराला देणगी देण्यासाठी आताही सध्या केव्हा तयार, परंतु आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, ही आपली कमी बाजू आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपण जे काही नवीन मंडळी आहेत त्यांनी करायला पाहिजे. आणि आपण जो हा प्रवाह जिवंत ठेवलेला आहे या प्रवासासाठी केवळ आपण ह्या वास्तूच नव्हे तर आपलं जे ऑफिशियल रेकॉर्ड आहे, चॅरिटी कमिशनरचं चेंज रिपोर्ट म्हणा किंवा ऑडिट जे रिपोर्ट असतो तो दरवर्षी आपला सबमिट होतो आणि आपला अप टू डेट या ठिकाणी काम आहे. फक्त ज्या काही आपल्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या फक्त असं थांबलेल्या आहेत. तर या ठिकाणी मी क्षीरसागर सरांच्या ज्या काही सरांपासून आपण जे तयार झालो त्या सरांच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्या आणखी भविष्यामध्ये चिरकाळ टिकवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि सर्वांना प्रोत्साहित करायला पाहिजे हे व्यक्त करतो. आणि मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आदरणीय क्षीरसागर सरांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.